आपण खरोखरच तीन महिन्यात काय झालं, त्यांच्या महिला आयोगाच्या अध्यक्षपदाला साधारणपणे चार महिने होत आलेले आहेत. म्हणूनच खरं तर तो मुहूर्त आपण गाठलेला आहे. साधारण तीन चार महिन्यामध्ये त्यांनी आयोगाचं नेमकं काम काय केलं, त्यांचा अनुभव काय आहे. खरं तर त्याच्या आधी त्यांना प्रश्न विचारायला सुरुवात करायच्या आधी मला आवडेल की महाराष्ट्रात राज्य महिला आयोगाचे अध्यक्षसुद्धा विजयताई राहिलेले आहेत. त्या काळामध्ये त्यांनी केलेलं काम आहे ते खरं तर त्यापूर्वीही फारसं झालेलं नव्हतं आणि त्यानंतरही आता पुढच्या अध्यक्षांना ती उंची गाठता आली नाही, इतकं वेगळं काम त्यांनी करून दाखवलेलं होतं. आणि आत्तासुद्धा राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्ष म्हणून त्यांनी जे कामाची चुणूक दाखवली गेल्या साधारण चार महिन्यामध्ये, तर पुढच्या अडीच वर्षात ते किती मोठं काम उभं करू शकतात त्याची खरं तर ती चुणूक आहे. आपण नेमकं काय काम केलं त्यांच्याशी आत्ता अर्थात हा इंटरव्ह्यू नाही, आपण गप्पा मारणार आहोत. विजयताई नमस्कार.
नमस्कार.
मी आता ही सगळी जी प्रस्तावना केली तर खरोखरच साधारणपणे चार महिने झाले तुम्ही महिला आयोगाचे अध्यक्ष होऊन. मुळामध्ये मी आता उल्लेख केला तसं की तुम्ही पहिल्या महाराष्ट्रीयन, पहिल्या मराठी महिला आहात की ज्या आयोगाच्या अध्यक्ष झालात, तर अध्यक्ष झाल्यानंतरची भावना काय होती?
खूप छान वाटलं. मला असं वाटलं की देशाची आधी आबादी असलेल्या महिलांच्या करता काम करायला जेव्हा एक महिला म्हणून संधी मिळते तेव्हा त्या महिलेला तिचं काम दाखवण्याचं सर्वोच्च स्थान दिलंय अशी माझी भावना आहे आणि जबाबदारी पण खूप मोठी आहे. तर माझ्या मनात ही पण भावना आहे की येणाऱ्या या पावणे तीन वर्षामध्ये मला अनेक विषयांवर काम करायचे, ज्या विषयांच्या माध्यमातून महिलांचं सक्षमीकरण तर आहेच आहे, पण महिलांना सुरक्षित वाटेल आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांना नक्की असं वाटू शकेल की मी सुद्धा व्यवस्थेच्या माध्यमातून मला पण विचारलं जाऊ शकतं, माझं महत्त्व आहे.
बरोबर.
अशा पद्धतीनं आपण काम केलं पाहिजे असं मला वाटतं.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.